नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील कासारी ते बोलठाण रोडवर असलेल्या चांदेश्वरी घाट उतरताना ट्रक दरीत कोसळल्याची घटना घडली. कन्नड सहकारी साखर कारखाना येथून ट्रक नंबर एम एच चार जी एफ चौतीस चौऱ्याण्णव ही गाडी पंधरा टन ऊसाचा भुसा घेऊन धुळे जिल्ह्यातील नेर येथे जात होती. दरम्यान दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास अवघड वळणाहून जात असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने वळणावरील रस्त्याचे कडेला असलेल्या संरक्षण भिंतीला धडक दिल्याने भिंत तोडून सुमारे पन्नास ते साठ फूल फूट खोल दरीमध्ये कोसळल्याने गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने या गाडीचा चालक संदीप यास किरकोळ दुखापत झाली असून कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.